त्यांचा जे जे चेहऱ्यावरचा आत्मविश्वास शेवटपर्यंत कायम राहिला. प्रचंड अशा मताधिक्याने इथं प्रियंकाताई शेळके आलेले आहेत. ताई, जे आहे ते आहे, काय सांगाल?
नमस्ते सगळ्यांना. विजयी उमेदवारांचं अभिनंदन. आणि अ, सावित्री पर्व लढलं आणि यातच सावित्री पर्व जिंकलेलं आहे. सावित्री पर्व सर्वसामान्यांचं होतं. सर्वसामान्यांनी, सुज्ञ मतदारांनी दिलेला कौल हा मान्य आहे. एकटी सावित्री वर्सेस एवढी सगळी यंत्रणा, गाव गाव काय गाव बैठका, जत्त्यांच्या बैठका, त्याच्यानंतर सगळा लाऊड कार्यक्रम आपण सगळ्यांनी बघितलेला आहे. अ, शक्ती प्रदर्शन, अ, दहशतवाद, या सगळ्यामध्ये सावित्री पर्व लढलेला आहे, जिंक आणि लढून जिंकलेलं आहे.
दहशतवाद करला तुम्ही कमी पडला का मग?
नक्कीच मी लोकशाहीच्या मार्गाने लढणारी आहे. एक सुज्ञ मतदारांनी जो कौल दिलाय हा निश्चित माझ्यासाठी निर्णायक आहे की आजही सुज्ञ मतदार आपल्या लोकशाहीमध्ये आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचं पालन करणारे आज आपल्यामध्ये मतदार आहेत आणि त्या मतदारासाठी सर्वसामान्य तळागाळातल्या प्रत्येक घटकासाठी काम करण्याचा मी इथून पुढचा निर्धार हा माझा ठाम आहे. मी काम करत आलेली आहे, काम करत राहणार आहे. आणि यातच मला वाटतं की अ, आम्ही फाईट चांगली दिली. शेवटच्या पाच तीस पर्यंत प्रत्येक व्यक्तीला उभं केलं, अख्खी यंत्रणा वर्सेस एकटी एक महिला. त्याच्यामुळे म- मला आनंद आहे की ही फाईट.
मग राष्ट्रवादी पक्षाने जशी साथ द्यायला होती तशी दिली का? तुम्ही नाराज आहेत का?
अ, मी कोणावरही नाराज नाही. मला मतदारांनी साथ दिली, मी त्यांचं अभिनंदन करते.
ठीक आहे ताई, पुढच्या भावी वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
चला,
चला, सगळ्यांचे धन्यवाद, तुमचे देखील.
बोलायचंय का तुम्हाला?
नाही, ठीक आहे. आता काय, जो ज- जनतेने जो कौल दिलेला आहे तो कौल आम्हाला मान्य आहे.
राष्ट्रवादीकडून मिळा परत.
परंतु मला एक आनंदाची गोष्ट याच्यामध्ये असं वाटते की ह्या महिला स्वतःच्या कष्टावरती, स्वतःच्या कर्तृत्वावरती लढलेल्या आहेत. शेवटपर्यंत ही निवडणूक प्रियांका शेळकेने हातामध्ये घेतली आणि प्रियांका शेळके शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत ती लढलेली आहे. आणि बघा, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आम्ही तर सर ठरवलंय की या ज्या सावित्री पर्वाच्या टॅगलाईन खाली ज्या लढल्या तर शेवटच्या श्वासापर्यंत सर्वसामान्य जनतेसाठी, त्यांना न्याय देण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत निश्चितपणे लढणार आहेत. धन्यवाद.
ठीक आहे, तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you, thank.